नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती याबद्दलचे एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. जसं की सर्वच जणांना आतुरता लागलेली आहे की जिल्हा न्यायालय भरती याची सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे. तर मित्रांनो, बरेच जणांनी येथे सांगितलं होतं की पंधरा ते वीस तारखेपर्यंत आपल्याला सेकंड रिस्पॉन्स शीट ही बघण्यात येईल. तर बघा मित्रांनो, जी काही सेकंड रिस्पॉन्स शीट असणार आहे ती आज रात्रीपर्यंत येण्याची दाट शक्यता आहे, कारण की पहिली रिस्पॉन्स शीटसुद्धा रात्री दहा नंतरच अपलोड करण्यात आली होती. तर तुम्ही म्हणताल की ही सेकंड रिस्पॉन्स शीट कुठे आणि कशी बघता येईल. तर बघा मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही जाऊन क्लिक करा. लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन बघायला मिळेल. त्यानंतर तिथे दिलेला आहे मित्रांनो तुमचा लॉग इन I D, जो की तुम्ही नीट भरून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा खाली पासवर्ड सांगितलेला आहे. पासवर्ड जो काही तुमचा दिलेला असेल मित्रांनो तो तुम्ही तिथे नीट फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा खाली दिलेला आहे कॅप्चा कोड. कॅप्चा कोड जो काही असेल स्मॉल कॅपिटल तो तुम्ही योग्यरित्या भरून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली बघा मित्रांनो, लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला अशा पद्धतीचे पेज हे बघायला मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, येथे मागच्या वेळी जी रिस्पॉन्स शीट आली होती ती रात्री दहा नंतर आपल्याला पाहायला मिळालेली होती. तर ही काही जी सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे ती सुद्धा आपण एक अंदाज लावू शकतो की रात्रीच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. याबद्दलची क्विक अपडेट जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की याबद्दलची सर्व माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. सेकंड रिस्पॉन्स शीट कशी पाहायची आहे याबद्दलची सर्व माहिती आपण तर घेतलेलीच आहे मित्रांनो, पण तुम्हाला जर कट ऑफ या ठिकाणी किती लागेल हे पाहायचं असेल तर खाली याची पण लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे मित्रांनो, तो एकदा जाऊन नक्की चेक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.